सध्या आता आपल्या झेडपीच्या निवडणुका लागत आहेत, तर आपला हा जो गट आहे तळेगाव गट, हा महिलांचा सर्वसाधारणसाठी राखीव, बरोबर? तर यामध्ये तुम्ही इच्छुक म्हणून सध्या चर्चा आहे गटामध्ये, तर काय तुम्ही उभे राहणार आहात का, काय कसं नियोजन आहे?
आता तर मनात उभे राहण्याचा प्रश्नच नाही आहे, कारण की ते सारखे आपलेच माणूस आहे, तर आपल्याला आम्हाला पदाची गरज नाही, तर खुर्ची नाही पाहिजे आम्हाला. खुर्ची शिवाय आम्ही हे गावासाठी, ते आपले लोकांसाठी आम्हाला प्रयत्न करायचे, त्यांची प्रगती कसे होईल हेसाठी काम करायचे. निवडणुकी तो प्रत्येक वर्षी येणार जाणार आणि कोणी ना कोणी तर निवडणूक आणणार, तर येण्याचा प्रश्न नाही, उभे राहण्याचा प्रश्न नाही. मनात पण कोणतीही इच्छा नाही. महेंद्र गोडगे सारखेच 12 वर्षापासून छत्रपती प्रतिष्ठानसाठी काम करतात. हे आरोग्य संस्था आहे, त्याच्यासाठी पण महेंद्र गोडगे बाळासाहेब थोरातचे खाली नेतृत्वाच्या खाली काम केले. तर आता तर कोणतीही मनात तर नाही आहे, असं ठरलं नाही की उभे राहायचे आणि मनात पण नाही आहे, कारण की आपलेच माणूस आहे, कामच करायचे तर असेच करायचे, पदाची काय गरज आहे.